Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
Rama Agrotech वापरल्यापासून भरपूर रिझल्ट चांगला आहे.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी सचिन माने, प्रतिनिधी Rama Agrotech. तुमचं Rama Agrotech परिवारामध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत आतीत गावामध्ये आपल्या ड्रॅगन फ्रूटच्या शेतीमध्ये. आपल्यासोबत स्वतः शेतकरी आहे, आपण त्यांचा परिचय जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋतुराज जाधव, माझं वडील ज्योतिराम जाधव.
गावाचं नाव कोणतं?
गावाचं नाव आतीत, तालुका जिल्हा सातारा.
बरं, तुमचा हा ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे, हा किती गुंठ्याचा आहे?
हा 30 गुंठ्याचा प्लॉट आहे.
30 गुंठ्याचा प्लॉट आहे. हे साधारणतः लावून किती दिवस झालेले आहेत याला?
हा 14 महिने, 14-15 महिने पूर्ण झालेले आहेत.
14-15 महिने पूर्ण झाले. शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत आहेत युवा शेतकरी ऋतुराज जाधव. आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया या ड्रॅगन फ्रूट शेतीची त्यांनी सुरुवातीपासून कसं काय असं नियोजन केलेलं आहे. तर आमच्या शेतकऱ्यांसाठी हे ड्रॅगन फ्रूटचं तुम्ही कसं नियोजन केलं आहे, जरा सुरुवातीपासून तुमची माहिती सांगा. हे कोणती मेथड वापरले तुम्ही?
हे ट्रेलिस पद्धत वापरले.
ट्रेलिस पद्धत.
ट्रेलिस पद्धत वापरले हा आमच्या पाहुण्यांनी केलेली, त्यांची पाहुणा आपण प्रयत्न केला आहे थोडासा करायचा याचा. त्याला एक 14-15 महिने पूर्ण झालेले आहेत.
बरं, हे ट्रेलिस मेथड लावताना म्हणजे हाय डेन्सिटी प्लांटेशन तुम्ही केलेलं आहे. तर आता हे 30 गुंठे आहे, या 30 गुंठ्यामध्ये साधारणतः किती रोप तुम्ही बसवले?
हां, या 30 गुंठ्यात 3800 रुपये बसवलेले
3800 रुपये तुम्ही म्हणजे हाय डेन्सिटीमध्ये केलेलं आहे.
बसवलेले.
आता हे हा जो तुम्ही हे वापरले ट्रेलिस मेथड, याच्यामध्ये हे सिमेंटचे पोल किती लागले तुम्हाला?
हे सिमेंट पोल 400 लागलेत.
400. आणि अंतर कसं आहे तुमचं?
अंतर 10 बाय 10 वर आहे.
10 बाय 10 वरती तुम्ही लावलेलं आहे. आता हे रोपं तुम्ही लावताना ह्या रोपामधलं अंतर कसं ठेवलेलं आहे?
1 फूट ठेवलेला आहे.
1 फुटामध्ये
प्रत्येक रोपातलं अंतर 1 फूट ठेवलेलं आहे. 10 बाय 10च्या गाळ्यामध्ये 12 रोपं लावलेले आहेत.
10 बाय 10मध्ये तुम्ही 12 रोपं लावलेले आहेत.
12 रोपं.
आता ही ड्रॅगन फ्रूटची कोणती जम्बो व्हरायटी आहे का कोणती आहे?
हा जम्बो वरायटी आहे.
जम्बो व्हरायटी आहे. बरं, आता साधारणतः एका वर्षात तुमचं हे स्ट्रक्चरच्या वरती आलेलं आहे.
हा
तर ह्या वर्षी तुम्हाला माल अपेक्षित आहे म्हणजे?
हा, ह्या वर्षी 3-4 टन माल अपेक्षित आहे आम्हाला.
तर आता सर हे झालं, तुम्ही एवढे चांगली ग्रोथ केलेली आहे, तर हे एवढी चांगली ग्रोथ आणण्यासाठी तुम्ही खतांचा कोणती खतं वापरली आणि खतांचा कसं नियोजन केलेलं आहे ते जरा.
ह्यासाठी आपण सगळं जैविकच खत वापरलेले आहेत. ह्याच्या आधी आपण दुसऱ्या कंपनी वापरत होतो, आत्ता आपण Rama Agrotechचे खत वापरत आहे.
जैविक खत वापर. बरं, Rama Agrotechचे वापरून तुम्हाला किती दिवस झाला आता?
एक 3-4 महिने झालेले आहेत.
3-4 महिने झाले.
Rama Agrotechचं वापरल्यापासून भरपूर रिझल्ट चांगला आहे.
चांगला रिझल्ट आहे. Rama Agrotechची जी खतं तुम्ही वापरली त्याच्यामध्ये तुम्ही काय काय वापरले?
राम
आणि आळवणीसाठी तुम्हाला जे दिलं होतं Rama Agrotechचं, त्यामध्ये काय काय वापरले तुम्ही?
बायोसमृद्धी, परत रूट मॅजिक हे वापरलं आहे, मायक्रोन्युट्रिएंट वापरले आहेत, आळवणी केलेलं आहे,
बरं, आणि मायक्रोन्युट्रिएंट तुम्ही खालून आळवणी केलेलं आहे त्याचं. तसं जसं हे आळवणी वापरले आहे आणि फवारणीसाठी शेतकरी मित्रांनी यांनी Rama Agrotech आणि स्टीम ग्रोची वरून फवारणी घेतलेली आहे.
फवारणी घेतलेले आहे.
तर आता जे तुम्ही 2-3 महिने झालं वापरताय, तर असं किती किती दिवसाच्या अंतराने तुम्ही हे वापरता लिक्विड करताय?
एक 15 ते 20 दिवसातून एकदा फवारतो, महिन्यातून दोनदा फवारणी आहे.
होय, महिन्यातून दोनदा फवारणी घेताय.
हां
इतर सर्वांचे प्लॉट सनबर्निंगमध्ये अडकलेले आहेत. आता हा तुमचा पूर्ण प्लॉट हिरवागार दिसतोय, तर याच्यासाठी तुम्ही रामागोल्डचं तुम्हाला एक निमकरंज जे औषध दिलं होतं, तर त्याचा कसा रिझल्ट वाटतोय तुम्हाला?
हां हां, त्याचा रिझल्ट एकदम उत्कृष्ट आहे. तुम्ही पाहत आहात की
आणि सनबर्निंग त्यांना कंट्रोलमध्ये आलेलं आहे.
कंट्रोलमध्ये आहे.
बरं, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे उद्देश म्हणजे असा की हा फक्त एक वर्षाचा प्लॉट आहे आणि एक वर्षाच्या प्लॉटमध्ये एवढी चांगली ग्रोथ आपल्याला दिसत आहे आणि ह्याला खूप चांगलं फ्रुटिंग पण येणार आहे. तर तुमच्या माहितीसाठी हा पार्ट 1 आहे. आपण ज्यावेळेस फ्रुटिंग चालू होईल त्यावेळेस पण याचं सेकंड पार्ट आपण तुमच्यासाठी घेऊन येऊ. तर शेतकरी मित्रांनो, आपला शेतकरी कसं आहे, जे जे आपण सांगितलं आहे आपल्या शेड्यूलनुसार त्यानुसार शेतकऱ्यांनी हे वापरलेलं आहे. ज्ञानशक्ती वापरलेलं आहे, त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट पण वापरलेलं आहे, रामा गोल्डचं स्टीम ग्रोचं स्प्रे घेतलेला आहे वरून. हे तुम्हाला सनबर्निंग जे सांगितलं होतं आपण, निमकरंज वापरलेलं आहे. तर त्याचबरोबर का नाही आपल्या जमिनीतला बॅक्टेरिया वाढवण्यासाठी बायोक्रांतीसुद्धा आपण ह्या प्लॉटमध्ये सोडलेला आहे. तर सर मला सांगा, आता तुम्ही हे जे वापरलं, आतापर्यंत तुम्ही दुसऱ्या कंपनीचं वापरत होता तर आणि ह्या कंपनीचं तुम्ही वापरताय, तर हे प्रोडक्ट तुम्हाला कसे स्वस्त वाटतायत की
स्वस्त आहेत एकदम, सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडणार आहेत.
परवडणारे आहेत? चालतंय, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.